गावामध्ये दलित, सवर्ण, जातीभेद, अस्पृश्यता संघर्ष सुरू असताना राधानगरी तालुक्यातील मौजे कासारवाडा इथं स्वर्गीय साथी दिनकर विठ्ठल पाडळकर गुरुजी यांनी एकोणीसशे बहात्तर साली सर्वत्र दुष्काळाची होरपळ सुरू असताना आपल्या शेतामध्ये स्वखर्चातून विहीर काढली आणि गावातील सर्व जातीभेदा धर्माच्या लोकांसाठी आपली विहीर खुली केली. त्या क्षणांचे साक्षीदार असणाऱ्या दलित बांधवांनी त्या ऐतिहासिक क्षणाचा उजाळा दिला. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळानंतर अन्न, पाणी पाण्यासाठी समाजाची होरपळ सुरू असताना राधानगरी तालुक्यातील मौजे कासारवाडा इथं दलित सवर्ण जातीभेद अस्पृश्यतेचा अंधश्रद्धेतून संघर्ष सुरू होता. अशा या संघर्षाच्या काळामध्ये त्या काळात स्वर्गीय साथी दिनकर विठ्ठल पाडळकर यांनी समाजातील जातीभेदाचे उच्चाटन करण्यासाठी आपल्या शेतामध्ये स्वखर्चातून विहीर काढली आणि गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी आपली विहीर खुली केली. गावातील लोकांचं प्रबोधन केलं. त्यांच्या या ऐतिहासिक निर्णयामुळं गावातील लोकांना पाणी तर मिळालंच, त्याचबरोबर गावातील जातीभेदाचं समूळ उच्चाटन झालं. या आठवणींना उजाळा देताना वयाची ऐंशी नव्वदही पार केलेल्या दलित बांधवांनी साथी पाडळकरांच्या कृतीप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
मराठ लोकांना. ते लोक त्याच्या घरात गेले. अहो, तुमची विहीर हरिजन लोकांनी बाटवली बाटली. मग तो मा मास्तर काय म्हणले, अरे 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 काय बाटवले? ते लोक प विहीर काढायला होती. ते त्याने ग गाळ काढला, माती काढली, ब बुरुम काढला, दगड काढलं आणि ते विहीर काढायला ती पा पाणी स्वतः त्याने क काढले. ते त्याचे काम करता येतं आणि पाणी प्यायला हे नाही काय हे हे कधी शिलाई झाली हरिजन लोकांची, असं ते स्वतः बोललेत. आणि आमच्या गावचा त्याने स्वतः जातीभेद बाबा म्हणून काढला. काय जातीभेद आपल्या गावात ल लय होता. काही लोक एक दोघं होऊन गेले आमच्या गावात. काय.
शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष उदयसिंग पाडळकर यांनी ऐतिहासिक विहिरीजवळ या क्षणाचे साक्षीदार असणारे विठ्ठल धुळा कांबळे, सातापा भागुजी कांबळे यांचा बामसेफचे ब्रिजेश सरनाईक, आशालता सरनाईक यांच्या हस्ते गौरव केला. शाहू विद्यालय कासारवाडाचे विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षकांनी परिसराची स्वच्छता केली. यावेळी श्री शाहू विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मनीषा पाडळकर, सुनीता पाडळकर, शरद पाडळकर, बाबुराव सुतार, बंडोपंत शिंदे, श्रीपती खोत, सखाराम सुतार, सदाशिव परीट, बाबुराव कांबळे, विष्णू सुतार, बबन कांबळे, संजय कांबळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.